लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या महिलेवर पतीसह अख्ख्या नातलगाचा चार वर्ष अत्याचार, महिलेची पती व कुटुंबाविरुद्ध तक्रार. Waluj M I D C police ठाण्यात अत्याचारासह ॲट्रॉसिटीनुसार गुन्हा दाखल. वाळूज पोलिसात एका चौतीस वर्षीय महिलेने आपल्या पतीसह त्याच्या कुटुंबातील चार जणांविरुद्ध वारंवार लैंगिक अत्याचार, धमकी आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याची गंभीर तक्रार दाखल केली आहे. पीडित महिलेने दिलेल्या जबाबानुसार दोन हजार वीस पासून तिच्यावर अत्याचार सुरू असून पती नितीन जयचंद सावजी आणि त्याच्या भाऊबंदांनी संगनमताने हे गुन्हे केले आहेत. प्रेमसंबंधापासून लिव्ह इन पर्यंतचा प्रवास. तक्रारीनुसार दोन हजार सातमध्ये शाळेच्या सहलीदरम्यान तिची ओळख नितीन जयचंद सावजी यांच्याशी झाली आणि त्यांच्यात प्रेमसंबंध प्रस्थापित झाले. मात्र दोन हजार दहामध्ये तिच्या कुटुंबियांनी तिचे लग्न दत्तात्रय सर्जेराव शेजूळ यांच्याशी लावून दिले. पतीसोबत न पटल्याने ती दोन हजार बारामध्ये नितीन सावजीसोबत राहू लागली. त्यांना तेरा वर्षांचा मुलगा आणि सहा वर्षाची मुलगी असे दोन अपत्य झाली. अत्याचाराच्या धमक्या देत पीडितेच्या तक्रारीनुसार दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत तिच्यावर सतत अत्याचार झाले. तिच्यावर पती नितीन सावजीच्या संगनमताने त्याच्या भाऊबंदांनीही जबरदस्तीने अत्याचार केले. दोन हजार वीसमध्ये लक्ष्मीकांत जयचंद सावजी, नितीनचा मोठा भाऊ, यांनी अत्याचार केला. दोन हजार वीसमध्येच नितीनचा दुसरा भाऊ प्रवीण जयचंद सावजी वय चव्वेचाळीस यानेही अत्याचार केला. दोन हजार बावीसमध्ये नितीनचा चुलत भाऊ रावू राजू सावजी राहणार खुलताबाद याने तिच्याशी जबरदस्तीने अत्याचार केला. चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी लक्ष्मीकांत सावजी यांनी हद्दच केली. पीडित महिला नकार देत असल्यामुळे तिच्या मुलीला नग्न करून स्वतः नागडा होऊन मुलीसोबत अश्लील कृत्य करण्याचा प्रयत्न केला आणि धमकावले की जर त्याला शारीरिक संबंध ठेवू दिले नाही तर तो मुलीचे जीवन उद्ध्वस्त करेल, अशी धमकी देत तिच्यावर अत्याचार केला. जातीवाचक शिवीगाळ, मारहाण. पीडितेने सांगितले की नितीन सावजीने वारंवार तिला तिच्या जातीबाबत अपमानास्पद शब्द वापरून शिवीगाळ केली, शारीरिक व मानसिक छळ केला. तिला घराबाहेर काढण्याची धमकीही दिली गेली. याबाबत गुन्हा दाखल. पीडितेने या प्रकाराबाबत सुरुवातीला कुणाला सांगितले नव्हते. मात्र तिने M I D C Waluj police ठाण्यात तक्रार नोंदवली. Suryavarta news, Bajaj Nagar, Chhatrapati Sambhajinagar.